C E T दोन हजार चोवीस साठी रजिस्ट्रेशन हे चालू झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण B Ed C E T साठी कसं रजिस्ट्रेशन करायचं ते इथे बघणार आहोत. आपण दुसऱ्या सी ई टी साठी कसे रजिस्ट्रेशन करायचं यावर देखील व्हिडिओ टाकलेला आहे व तसेच इथून पुढील प्रोसेसवर देखील आपण व्हिडिओ हे टाकणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही काही अडचण आली तर तिथे देखील विचारू शकता. सी ई टीचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. या वेबसाईटवरती आल्यानंतर सगळ्यात खाली स्क्रोल करून तुम्ही येऊ शकता व इथे बघू शकता तीन नंबरला तुम्हाला इथे शेड्यूल दिसेल की तुम्ही कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करू शकता. डेटमध्ये काही चेंजेस झाले, काही अपडेट झाले तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपडेट देखील येऊन जाईल. आता आपण इथे M H B Ed C E T साठी कसं रजिस्ट्रेशन करायचं ते इथे बघणार आहोत. आता सगळ्यात सुरुवातीला रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला बघा इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन असं दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे न्यू युजर म्हणून रजिस्टर हे करायचं आहे. या अगोदर रजिस्टर केलं असेल तर तुम्ही डायरेक्ट साइन इन करू शकता, पण जर पहिल्यांदाच तुम्ही करत असाल तर तुम्हाला इथे रजिस्टर वरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचं फुल नेम टाकायचं आहे, जसं S S C H S C marksheet वरती आहे तसं तुम्हाला फुल नेम टाकायचं आहे, ईमेल टाकायचा आहे आणि एक आठ कॅरेक्टरचा पासवर्ड हा तुम्हाला टाकायचा आहे, ज्यामध्ये एक upper case, lower case, symbol, number असेल असं तुम्हाला पासवर्ड बनवायचा आहे व कन्फर्म पासवर्ड मध्ये तोच पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर हा तुम्हाला चालू द्यायचा आहे, कारण की त्यावरती तुम्हाला ओ टी पी येणार आहे, त्यामुळे चालू मोबाईल नंबर तुम्हाला इथे द्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, तुमच्या डॉक्युमेंटनुसार जशी तुमची डेट ऑफ बर्थ आहे तशी तुम्हाला टाकायची आहे. आता ही पूर्ण डिटेल भरणं झाल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टर वरती क्लिक हे करायचं आहे. रजिस्टर वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे युजर इन्फो म्हणून दिसेल. इथे तुम्हाला युजरची पूर्ण इन्फॉर्मेशन भरायची आहे. फादर नेम टाकायचा आहे, म्हणजेच फर्स्ट नेम टाकायचा आहे फक्त. त्यानंतर मदर नेम टाकायचा आहे, मदरचं देखील फर्स्ट नेम हे टाकायचं आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, तुमचं रिलीजन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर रिजन जे असेल, तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर रुरल सिलेक्ट करा, शहरी भागातून असेल तर अर्बन सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची मदर टंग सिलेक्ट करायची आहे, मराठी असेल मराठी, हिंदी असेल हिंदी, जे असेल ते सिलेक्ट करायचे आहे. नॅशनॅलिटी ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेली असेल. त्यानंतर तुम्हाला इथे ॲन्युअल फॅमिली इन्कम ही सिलेक्ट करायची आहे. तुमची झिरो ते पंधरा हजार असेल, पंधरा हजार ते पन्नास हजार असेल, जे असेल ते टाकायचं आहे. मॅरिटल स्टेटस टाकायचं आहे, तुमचं मॅरिड असाल अनमॅरिड असाल जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस पूर्ण इथे भरायचा आहे व त्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा एकदा मोबाईल नंबर तुमचा हा टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि सध्याचा ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला चेकबॉक्स वरती क्लिक करायचं आहे. वरील ॲड्रेस पूर्ण तुम्हाला खाली हा येऊन जाईल. पण जर वेगळा असेल तर तुम्हाला पुन्हा इथे सध्याच्या ॲड्रेसमध्ये तुमचा ॲड्रेस हा टाकायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे डोमिसियल बद्दल माहिती द्यायची आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, असाल तर येस करायचं आहे, नसाल तर नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेल्स द्यायची आहे. मायनॉरिटीमध्ये येत असाल तर येस, नसेल तर नो वरती क्लिक हे करायचं आहे.
त्यानंतर एखादी डिसेबिलिटी असेल, हँडिकॅप असाल तर येस करायचं आहे व कोणत्या प्रकारचे आहात ते इथे तुम्हाला सिलेक्ट हे करायचं आहे. नसेल तर नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर एस एस सीचं पासिंग इयर तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एस एस सीचे टोटल पर्सेंटेज हे टाकायचे आहे दोन डेसिमल पॉईंट पर्यंत. जसे की ऐंशी पॉईंट तीस असतील तर तुम्हाला ऐंशी पॉईंट तीस हे टाकायचं आहे, असं पॉईंट नंतर दोन डेसिमल पर्यंत हे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एस एस सीचं स्टेट बोर्ड हे सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड असेल, दुसरं कोणतं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एस एस सी स्कूलचं स्टेट हे सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्र बाहेर असेल, जे स्टेट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बारावीची डिटेल द्यायची आहे. म्हणजेच तुम्ही यावर्षी जर बारावीला अप्लाय केला असेल, म्हणजेच दोन हजार चोवीसच्या एच एस सी एक्झामसाठी अप्लाय केला असेल तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचं आहे. नसेल तर तुम्हाला नो वरती क्लिक करून तुमचं बारावीचं passing year, mark, mark type हे पूर्ण डिटेल इथे भरायचे आहे. जसे असेल तसे तुम्हाला इथे भरायचे आहे तुमच्यानुसार. व नंतर इथे सेव्ह चेंजेस वरती क्लिक हे करायचं आहे. सेव्ह चेंजेस वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा आता तुमची प्रोफाईल असेल, तुम्ही इथे एडिट प्रोफाईल वरती क्लिक करून त्यामध्ये चेंजेस देखील करू शकता, जी की तुम्ही डिटेल आताच भरली होती. एडिट करून पुन्हा सेव्ह चेंजेस वरती क्लिक करून डिटेल ही चेंज करू शकता. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट देखील इथेच येणार आहे, स्कोअर कार्ड देखील इथेच येणार आहे. आता तुम्हाला सीईटी साठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला एक विंडो दिसेल बघा इथे, म्हणजेच एक टॅब असेल रजिस्ट्रेशन, तर यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इथे आता तुम्हाला पूर्ण सीईटी दिसतील, ज्या ज्या सीईटी ऍक्टिव्हेट आहे त्या अशा दिसतील तुम्हाला, म्हणजे ज्यांचे रजिस्ट्रेशन चालू आहे, त्यांची रजिस्ट्रेशन डेट कधी स्टार्ट होणार आहे, म्हणजे ज्या चालू नाही झाल्या आहेत त्यांच्या खाली अशी रजिस्ट्रेशन डेट कधी चालू होणार आहे ते इथे दिसेल. आता आपण इथे बीएड सीईटी जी अंडर ग्रॅज्युएट मध्ये आहे बघा, M H B Ed general and special, त्या सीईटी ला कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे ते इथे दाखवणार आहोत. तर यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इथे बघा आता सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे काही इन्स्ट्रक्शन दिले जातील, इकडे इंग्लिशमध्ये असतील, इकडे मराठीमध्ये. हे इन्स्ट्रक्शन अगोदर तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचे आहे. तुमची पात्रता काय लागणार आहे ते इथे दिलेलं आहे. तसेच तुम्हाला किती फीस लागणार आहे ती डिटेल इथे दिलेली आहे, हे पूर्ण तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. पूर्ण वाचल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे व नंतर चेकबॉक्स वरती क्लिक करायचं आहे की मी वरती पूर्ण इन्स्ट्रक्शन हे वाचले आहेत व त्यानंतर तुम्हाला I accept and proceed यावरती क्लिक हे करायचं आहे. I accept and proceed वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही जी अगोदर डिटेल भरलेली आहे ती पूर्ण डिटेल इथे भरलेली असेल. तुम्हाला फक्त चेक करून स्क्रोल करत जायचं आहे आणि खाली पूर्ण डिटेल ही चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर लास्टला आल्यानंतर तुम्हाला इथे सिक्युरिटी पिन जसा दिसत आहे जशाच तसा तुम्हाला इथे टाकायचा आहे. नंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी गेलेला असेल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे व नंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी वरती क्लिक हे करायचं आहे.
ओ टी पी जर आला नसेल तर तुम्ही इथे रिसेंड ओ टी पी वरती क्लिक करून ओ टी पी हा पुन्हा मागवू शकता व इथे टाकू शकता. व्हेरीफाय ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा जनरेट झालेला असेल. तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला मेसेजद्वारे व तसेच तुमच्या व्हॉट्सअप मेसेजवरती देखील आलेला असेल. आता तुम्हाला इथे proceed to complete application form यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशी विंडो दिसेल व इथे तुमचा your application form is incomplete असा मेसेज दिसेल. टोटल तुमच्या फॉर्ममध्ये नऊ स्टेप आहेत. यापैकी आता पहिली स्टेप ही ऑटोमॅटिक कंप्लीट झालेली आहे, म्हणजेच आपण सुरुवातीचं रजिस्ट्रेशन हे केलेलं आहे, त्यामधली डिटेल घेऊन हे पहिली स्टेप ही कंप्लीट झालेली आहे. आता तुम्हाला बाकीच्या नऊ स्टेप या कंप्लीट करायच्या आहेत, तेव्हाच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा पूर्णपणे सबमिट हा होणार आहे. आता इथे स्टेप टू च्या समोर इनकम्प्लीटच्या समोर इथे सिलेक्ट हे करायचं आहे व आता ही तुम्हाला इकडे देखील पूर्ण रेड दिसतील, हे तुम्हाला पूर्ण ग्रीन करायचे आहे, म्हणजेच तुम्ही जेव्हा डिटेल भराल तेव्हा ते ग्रीन हे होऊन जाईल. आता इथे डोमिसियल डिटेल ऑटोमॅटिक फिल झालेली असेल, म्हणजेच आपण अगोदर फिल केली होती ती आलेली असेल. तुमची कॅटेगरी इथे तुम्हाला निवडायची आहे, ओपन मध्ये असाल, एस सी मध्ये, एस टी मध्ये किंवा ओबीसी ज्यामध्ये असाल ते तुम्हाला सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर तुमचं कास्ट नेम टाकायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला जर ई डब्ल्यू एस जागांसाठी अर्ज करायचा असेल तर येस वरती क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राची स्थिती द्यायची आहे, तुमच्याकडे अवेलेबल आहे किंवा तुम्ही अप्लाय केला आहे पण मिळालं नाही किंवा तुम्ही अप्लायच केलं नाही, जे स्टेटस असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्ती आहात का याची डिटेल देखील आपण अगोदर दिली होती, मायनॉरिटी बद्दल देखील दिली होती. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, असाल तर येस, नसाल तर नो वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे झालं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर इथे पहा आता क्वालिफिकेशन डिटेल द्यायची आहे. दहावी आणि बारावीची डिटेल ही अगोदर आपण ऍड केली होती ती इथे आलेली आहे. आता इथे ग्रॅज्युएशनची डिटेल तुम्हाला ऍड करायची आहे. इथे बघा तुमची जर पोस्ट ग्रॅज्युएशन झाली असेल तर ती देखील तुम्ही इथे ऍड हे करू शकता. अगोदर ग्रॅज्युएशन करायचे आहे व नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशन केल्यानंतर तुम्हाला इथे ऍड क्वालिफिकेशन वरती क्लिक करायचं आहे व इथे आता बघा प्रोग्राम लेवल ऑटोमॅटिक सिलेक्ट असेल तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला तुमची डिग्री कोणती होती ते इथे सिलेक्ट करायची आहे. बी ए असेल, बी टेक असेल, जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटीचं स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर युनिव्हर्सिटी नेम तुम्हाला टाकायचं आहे, तुमची जी युनिव्हर्सिटी होती तिचं नेम हे तुम्हाला टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे ग्रॅज्युएशन पासिंग किंवा अपेअर, म्हणजेच तुम्ही जर पास झाले असाल, अगोदरचं ऍडमिशन असेल म्हणजेच मागच्या वर्षीच पास झाला असेल तर तुम्हाला पास वरती क्लिक करायचं आहे व इथे तुम्हाला मार्कांची डिटेल इथे पूर्ण द्यायची आहे. तुम्हाला किती मार्क मिळाले, किती पैकी मिळाले, मग पर्सेंटेज ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होऊन येतील, क्लास व त्यानंतर स्पेशलायझेशन कशामध्ये होतं ते इथे सिलेक्ट करायचं आहे. पण जर तुम्ही याच वर्षी अपेअर केला असेल म्हणजेच तुम्ही लास्ट इयरला असाल ह्या वर्षी ग्रॅज्युएशनच्या, तर अपेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणतीही डिटेल इथे वरती भरायची गरज नाही. तुम्हाला फक्त इथे स्पेशलायझेशन किंवा सब्जेक्ट्स हे तुमचे निवडायचे आहे. जे तुमचे सब्जेक्ट्स किंवा स्पेशलायझेशन जे असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे व नंतर सेव्ह वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर डेटा सेव्ह सक्सेसफुलीचा मेसेज दिसेल. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ते देखील ऍड करू शकता, नसेल तर तुम्हाला इथे सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक हे करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला वरती क्वेश्चन विचारेल, तुम्हाला इंग्लिश मीडियम कॉलेजेसला अप्लाय करायचं आहे का, do you want to apply for English medium colleges of education, किंवा म्हणजेच ऑरमध्ये ऑप्शन आहे की do you want to complete your B Ed in English medium. जर करायचं असेल इंग्लिश मीडियममधून तर येस करायचं आहे, नाहीतर नो वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर do you want to obtain for special education colleges, तुम्हाला जर स्पेशल एज्युकेशन कॉलेजेसमध्ये जायचं असेल तर येस, जर नसेल जायचं तर नो, तुमच्यानुसार येस नो वरती इथे सिलेक्ट हे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चार एक्झामिनेशन सेंटर द्यायचे आहे, तुमच्या प्रेफरन्सेसनुसार जे जवळ असतील त्यानुसार तुम्हाला चार एक्झामिनेशन सेंटर हे सिलेक्ट हे करायचे आहेत. चारही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. तुमचा फोटो आणि सिग्नेचर स्कॅन करून इथे अपलोड करायचे आहेत. ती कशी स्कॅन करायची त्यावर देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही इथे पाहू शकता. इथे सिलेक्ट वरती तुम्ही फोटोग्राफ सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ओपन वरती सिलेक्ट करून तो फोटो जिथे तुमच्या फोनमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये स्टोअर आहे तो सिलेक्ट करायचा आहे. फोटो असा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही क्रॉप वरती क्लिक करून क्रॉप देखील करू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला क्रॉप करायचा आहे. क्रॉप केल्यानंतर तुम्हाला असा फोटो दिसून जाईल. पण नंतर अपलोड वरती क्लिक हे करायचं आहे. इथे फोटो हा अपलोड होऊन जाईल. या प्रकारे तुम्हाला फोटो आणि नंतर सिग्नेचर अपलोड करून घ्यायची आहे. इथे फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी एक डॉक्युमेंट द्यायचा आहे. तुम्ही पॅन कार्ड देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, वोटर I D देऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे देऊ शकता. सिलेक्ट करायचं आहे त्याचं नाव जे तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचं आहे. त्यानंतर अपलोड वरती क्लिक करून अपलोड हे करून घ्यायचं आहे. तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर इथे पहा व्ह्यू मध्ये तुम्ही डॉक्युमेंटचा व्ह्यू देखील घेऊ शकता. चुकीचा अपलोड झाला असेल तर एडिटमध्ये डिलीट देखील करू शकता. बरोबर असेल तर तुम्हाला इथे सेव्ह अँड प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या फॉर्मचा पूर्ण प्रिव्ह्यू दिसेल. तुम्ही जी जी डिटेल भरली ती पूर्ण डिटेल इथे दिसणार आहे. ती बरोबर आहे का ते तुम्हाला इथे चेक करून घ्यायचं आहे. पूर्ण डिटेल चेक केल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड फॉर पेमेंट यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मेसेज दिसेल की एकदा तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला फॉर्ममध्ये चेंजेस करता येणार नाही, त्यामुळे अगोदरच तुम्हाला फॉर्म हा पूर्ण बरोबर बघून घ्यायचा आहे व त्यानंतरच पेमेंटही करायची आहे. जर फॉर्म बरोबर बघितला असेल तर तुम्हाला इथे येस वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा तुमच्या कास्टनुसार, कॅटेगरीनुसार तुम्हाला किती फीस लागणार आहे ती इथे दिसेल. तुमची फीस इथे कॅल्क्युलेट होऊन येईल. तुम्हाला इथे चेक बॉक्स वरती क्लिक करायचं आहे. खाली येऊन तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट यावरती क्लिक हे करायचं आहे. या प्रकारे या पूर्ण स्टेप या कंप्लीट ह्या करायच्या आहेत. प्रोसीड टू पेमेंट वरती क्लिक केल्यानंतर युपीआय ने, कार्डने, नेट बँकिंगने ज्याने पेमेंट करायचं आहे त्याने पेमेंट हे तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे. पेमेंट कंप्लीट केल्यानंतर तुम्ही ते प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म वरती क्लिक करून ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट ही काढू शकता. या प्रकारे तुम्ही तुमचा बी एड सी ई टीचा फॉर्म हा कंप्लीट करू शकता. या प्रकारची व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी व तसेच नवनवीन अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.